नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, growing students या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, जिल्हा परिषद भरती दोन हजार तेवीसच्या अंतर्गत ग्रामसेवक या पदासाठी जर तुम्ही तयारी करत असाल तर तुम्हाला I B P S पॅटर्ननुसार कृषी हा जो घटक आहे या घटकाची तयारी संदर्भात काही महत्त्वपूर्ण लेक्चर आहे, ते लेक्चर आपण आपल्या ग्रोईंग स्टुडंट्स या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून देत आहोत. यापूर्वी आपण शंभर प्लस ले व्हिडिओ सिरीजच्या माध्यमातून आपण अपलोड केलेले आहेत. ग्रामसेवक कृषी घटक व तांत्रिकच्या प्लेलिस्टमध्ये तुम्ही जाऊन पाहू शकता. मित्रांनो, आजच्या या लेक्चरच्या माध्यमातून त्यांनी जो नवीन अभ्यासक्रम दिलेला आहे त्या अभ्यासक्रमाला अनुसरून आपण महत्त्वाचे पॉईंट त्यावरील प्रश्न उत्तरे पाहणार आहोत. तर क्वेश्चन कशा प्रकारे येऊ शकतात, most I M P question आहेत, ते सर्व क्वेश्चन आपण या व्हिडिओच्या माध्यमातून डिस्कस करणार आहोत. मित्रांनो, जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉनला ऑलवर सिलेक्ट करून ठेवा आणि व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करत चला आणि गरजू मित्रमैत्रिणींना जरूर शेअर करत चला. असेच महत्त्वपूर्ण लेक्चर किंवा अपडेट या ठिकाणी तुमच्यासाठी मी घेऊन येणार आहे. तर व्हिडिओला सुरुवात करूया आणि आजचा जो व्हिडिओ आहे तो व्हिडिओ आपण वन लायनर या पद्धतीने पाहणार आहोत की या व्हिडिओमध्ये आपण कुठलंही विश्लेषण करणार नाही. बघा, पहिला प्रश्न आपल्या समोर आहेत आणि त्याचे चार पर्याय सुमार तुमच्या समोर आहे. बघा, ज्यूटमधील रेटिंग प्रक्रियेमध्ये काय केले जाते? ज्यूट हे जे पीक आहे या ज्यूटमधील रेटिंग जी प्रक्रिया आहे या प्रक्रियेमध्ये काय केलं जातं? बघा, चार पर्याय तुमच्या समोर दिलेले आहे आणि योग्य उत्तर काय करायचं आहे तुम्हाला कमेंटमध्ये द्यायचं आहे. डोळ्यापासून पोते बनवणे, त्यानंतर शेतामध्ये पाणी सुकवणे, पाण्यामध्ये फांद्या टाकून दोरे काढणे किंवा तंतूचे ग्रेडिंग करणे, हे चार पर्याय तुमच्या समोर आहे आणि तुम्हाला योग्य उत्तर द्यायचं की ज्यूटमधील रेटिंग प्रक्रियेमध्ये काय केलं जातं, काय करता येत असेल. बघा, योग्य उत्तर निवडायचं आहे चार पर्यायामधून. डोळ्यापासून पोते बनवणे, दुसरा पर्याय शेतामध्ये पाणी सुकवणे, तिसरा पर्याय पाण्यामध्ये फांद्या टाकून दोरे काढणे आणि चौथा पर्याय आहे तंतूचे ग्रेडिंग करणे. तर याचं योग्य उत्तर येतं मित्रांनो पर्याय नंबर सी. पर्याय नंबर सी हे त्याचं योग्य उत्तर आहे. काय? पाण्यामध्ये फांद्या टाकून दोरे काढणे. ज्यूटमधील रेटिंग प्रक्रियेमध्ये काय केलं जातं तर पाण्यामध्ये फांद्या टाकून दोरे काढले जातं. विद्यार्थी मित्रांनो, एखाद्या प्रश्नाचं उत्तर अनावधानानं माझ्याकडून गलत होत असेल तर योग्य उत्तर तुम्ही कमेंटमध्ये द्यायचं. बघा, दुसरा प्रश्न काय, भारताची पहिली आपत्ती व्यवस्थापन योजना कोणी प्रसिद्ध केली? पहिली आपत्ती व्यवस्थापन योजना विचारलेली आहे. भारताची पहिली जी आपत्ती व्यवस्थापन योजना आहे ही कोणी प्रसिद्ध केली होती? बघा, चार पर्याय आहे तुमच्यासमोर, अटल बिहारी वाजपेयी, मनमोहन सिंग, एच डी देवेगौडा आणि नरेंद्र मोदी.
मग भारताची जी पहिली आपत्ती व्यवस्थापन योजना आहे ही कोणी प्रसिद्ध केलेली आहे? चार पर्यायापैकी योग्य उत्तर तुम्हाला द्यायचं आहे आणि या व्हिडिओमध्ये तुम्हाला किती प्रश्नाचं उत्तर देता येतं हे सुद्धा मला कमेंटमध्ये कळवायचं आहे. मग चार पर्यायापैकी योग्य उत्तर काय येईल? तर याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो पर्याय नंबर डी, नरेंद्र मोदी. भारताची पहिली आपत्ती व्यवस्थापन योजना कोणी प्रसिद्ध केलेली आहे? तर भारताचे जे पंतप्रधान आहे नरेंद्र मोदी यांनी प्रसिद्ध केलेली आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. खालीलपैकी कोणती सी एम वनस्पती आहे? कॅम वनस्पती म्हणतो आपण त्याला, सी ए एम. खालीलपैकी कोणती सी एम वनस्पती आहे? बघा कोणती आहे? ऊस, अननस, कापूस, काकडी. चार पर्याय तुमच्यासमोर आहे. विद्यार्थी मित्रांनो, अजूनपर्यंत तुम्ही जर आपल्या ग्रोईंग स्टुडंट्स या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून घ्यायचे, बेल आयकॉनला ऑलवर सिलेक्ट करून ठेवायचे आणि व्हिडिओला लाईक नक्की करायचे, कारण तुमच्या एका लाईकमुळे काय होतं, चांगल्यात चांगले प्रश्न निवडण्यासाठी मला प्रोत्साहन मिळते. खालीलपैकी कोणती कॅम वनस्पती आहे? तर त्याचं योग्य उत्तर येईल पर्याय नंबर बी, अननस. कोणती वनस्पती आहे? अननस ही वनस्पती आहे. पुढचा प्रश्न बघूया. असंतृप्त मृदेमध्ये पाण्याचा प्रथम प्रवेश होतो, या प्रक्रियेला काय म्हटले जातं? कोणती प्रक्रिया आहे? असंतृप्त मृदेमध्ये, असंतृप्त मृदेमध्ये पाण्याचा प्रथम प्रवेश होतो, या प्रक्रियेला काय म्हटलं जातं? काय म्हटलं जातं? चार पर्याय तुमच्या समोर आहे. चार नंबरचा प्रश्न आहे आणि योग्य उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. बघा काय म्हटलं जातं? जिरणे, पाझरणे, निक्षालन किंवा गळती. काय म्हटलं जाईल? तर त्याचं योग्य उत्तर येईल बघा पर्याय नंबर ए, जिरणे हे त्याचं योग्य उत्तर. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. पिकांची पाण्याची गरज कशाशी संबंधित असते? I am P प्रश्न आहे. आपल्या व्हिडिओ सिरीजच्या माध्यमातून विश्लेषणपर जे व्हिडिओ आपण घेतलेले त्यामध्ये अशा प्रकारचे प्रश्न येऊन गेलेले. पिकांची पाण्याची गरज कशाशी संबंधित असते? कशाशी संबंधित असते? चार पर्याय तुमच्यासमोर पहा. पहिला पर्याय आहे इव्हॅपोट्रान्सपिरेशन, त्यानंतर diameter content of the plant, त्यानंतर सॉइल मिनरलॉगी, त्यानंतर पोटेन्शियल अब्सॉर्प्शन कोइफिशियंट. तर यापैकी पिकांची पाण्याची गरज कशाशी संबंध आहे? तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय नंबर ए, इव्हॅपोट्रान्सपिरेशन. इव्हॅपोट्रान्सपिरेशन याचे याच्याशी संबंधित असते. काय? पाण्याची गरज, पिकांची पाण्याची गरज इव्हॅपोट्रान्सपिरेशन याच्याशी संबंधित असते. पुढचा प्रश्न आपण बघूया. तुरीचे शास्त्रीय नाव काय आहे?
तुम्ही जर आतापर्यंत आपल्या ग्रोईंग स्टुडंट्स या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या, कारण या चॅनलच्या माध्यमातून आपण ग्रामसेवक भरती, कृषी सेवक या विषयावर शंभर प्लस व्हिडिओ अपलोड केलेली आहे आणि त्यामध्ये जे पीक आहे या पिकाबद्दल आपण सविस्तर माहिती सांगितलेली आहे. पिक पिकांचे शास्त्रीय नाव, तर बघा या ठिकाणी तुम्हाला विचारलेले तुरीचं शास्त्रीय नाव काय आहे आणि या पिकावर जसं कडधान्य आहे किंवा तृणधान्य आहे किंवा नगदी पिकं आहे किंवा तेलबी आहे, यावर मी सेपरेट सेपरेट व्हिडिओ अपलोड केलेले आहे आणि त्यामध्ये हे सर्व तुम्हाला मी सांगितलेलं आहे. तुरीचे शास्त्रीय नाव काय येईल मग बघा, पर्याय नंबर काय काय दिलेले आहे, चार पर्याय तुमच्यासमोर आहे. कजानस कजाने, सीसर ॲरेटिनम आहे, ओरायझा सटायवा आहे आणि झिमेज आहे. तर यापैकी तुरीचं शास्त्रीय नाव काय येतं? पर्याय नंबर एक कजानस कजाने तुरीचं शास्त्रीय नाव आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. खालीलपैकी कोणती शहरी स्थानिक स्वराज्य संस्था आहे? आपल्या व्हिडिओ सिरीजच्या माध्यमातून आपण पाच ते दहा व्हिडिओ जवळजवळ पंचायत राज या विषयावर आपण अपलोड केलेले आणि त्या पंचायत राज या विषयामध्ये हे जे स्थानिक शहरी स्थानिक संस्था, त्यानंतर ग्रामीण स्थानिक संस्था, नगर परिषदा, महानगरपालिका, ग्रामपंचायत, पंचायत समिती, जिल्हा परिषद या सर्व विषयावर आपण सखोल असं विश्लेषण केलेलं आहे. तर त्यापैकी हा प्रश्न तुम्हाला आलेला आहे, खालीलपैकी कोणती शहरी स्थानिक स्वराज्य संस्था आहे? कोणती येईल मग? नगर परिषद, ग्रामपंचायत, जिल्हा परिषद आणि पंचायत समिती. यापैकी योग्य उत्तर काय येईल? तर पर्याय नंबर ए नगर परिषद. हे काय आहे? नगर परिषद काय आहे? शहरी स्थानिक स्वराज्य संस्था आहे. पर्याय नंबर ए त्याचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. अंधासाठी पहिली शाळा बातमी सदन खालीलपैकी कोणी सुरू केली? विद्यार्थी मित्रांनो, I am P प्रश्न आहे आणि या ज्या संस्था आहे, जे सदन आहे, याच्यावर बऱ्याचशा परीक्षेमध्ये प्रश्न येऊन गेलेले आहे. अंधासाठी पहिली शाळा बातमी सदन खालीलपैकी कोणी सुरू केलेली, कोणी सुरू केली? ह्या सर्व संस्था सदन हे तुम्हाला त्यांच्या इसवी सनासहित पाठ करणं जरुरी आहे. बघा, रमाबाई रानडे, रदो कर्वे, धोके कर्वे, पंडिता रमाबाई यापैकी अंधासाठी पहिली शाळा बातमी सदन म्हणतो तिला आपण, कोणी सुरू केलेली असेल तर त्याचं योग्य उत्तर आहे प पर्याय नंबर डी पंडिता रमाबाई यांनी. आणि रमाबाई रानडे यांनी सुद्धा एक संस्था चालू केलेली, हे तुम्ही पाहून घ्या. रदो कर्वे यांची कोणती संस्था आहे, धोके कर्वे यांची कोणती संस्था आहे, हे सर्व तुम्ही काय करा पाहून ठेवा. पुढचा प्रश्न आपण बघूया. आणि अजूनपर्यंत तुम्ही जर आपल्या ग्रोईंग स्टुडंट्स ह्या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल किंवा आतापर्यंत तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला लाईक नक्की करत चला. पुढचा प्रश्न आहे बघा, पुढीलपैकी कोणते बियाणे गुणवत्तेचे लक्षण नाही? पुढीलपैकी कोणते बियाणे गुणवत्तेचे लक्षण नाही?
बियाणं गुणवत्ता. बघा, चार पर्याय तुमच्याकडं, जुन जनुकीय शुद्धता, त्यानंतर सुधारित प्रकार, त्यानंतर उगवण शक्ती व वाढ आणि नकोशी रोपे काढणे. तर यापैकी कोणतं बियाणे गुणवत्तेचं लक्षण नाही? तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय नंबर डी, नकोशी रोपे काढणे. हे काय आहे? बियाणं गुणवत्तेचं लक्षण नाही आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. खालीलपैकी कोणता ग्रीन हाऊस गॅस नाही? गॅसची नावं दिलेली तुम्हाला आणि यापैकी कोणता ग्रीन हाऊस गॅस नाही आहे? म्हणजे बाकीचे तीन जे असतील ते ग्रीन हाऊस गॅस असतील, परंतु यापैकी एक असा आहे की जो ग्रीन हाऊस गॅस नाही आहे. तर कोणता नाही आहे बघा, C H four, C O two, N two O, O two. खालीलपैकी कोणता ग्रीन हाऊस गॅस नाही आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे पर्याय number D, O two. O two हा काय आहे? ग्रीन हाऊस गॅस नाही आहे. पुढचा प्रश्न बघा, जमिनीची ताकद कशाच्या सहाय्याने मोजतात? जमिनीची ताकद आहे ती कशाच्या सहाय्याने मोजल्या जाते? I am P प्रश्न आहे, वेळोवेळी तुम्हाला विचारलं जातं, जमिनीच्या सामावर विचारलं जातं. मृदेवर तर आपण कालचा सेपरेट व्हिडिओ अपलोड केलेला आहे, त्याच्या आधी आपण जमिनीवर बरेचसे व्हिडिओ अपलोड केलेले आहे. जमिनीची ताकद कशाच्या सहाय्याने मोजतात, तुम्ही जर ती सिरियल पाहिली असेल, कारण बघा आपल्या ग्रोईंग स्टुडंट्स या चॅनलमध्ये मी प्लेलिस्ट बनवलेली आणि कृषी तांत्रिक, कृषी घटक तांत्रिक या नावाची ती प्लेलिस्ट आहे, तिला क्लिक करा आणि इथून पाठीमागचे सर्व व्हिडिओ तुम्ही पाहून घ्या, त्यामध्ये हे सर्व तुम्हाला भेटून जाईल. जमिनीची ताकद कशाच्या सहाय्याने मोजली जाते बघा, पेनेट्रोमीटर आहे, लायसीमीटर आहे, हायड्रोमीटर आहे आणि लॅक्टोमीटर आहे. ह्या प्रत्येक मीटरसुद्धा मी तुम्हाला सांगितलेलं आहे. लायसीमीटर क कशाचं एकक आहे, हायड्रोमीटर कशाचं एकक आहे, लॅक्टोमीटरमध्ये काय मोजलं जातं आणि या ठिकाणी जमिनीची ताकद कशात मोजली जाते, पेनेट्रोमीटरमध्ये. पर्याय नंबर ए हे त्याचं उत्तर आहे, पेनेट्रोमीटर. पुढचा प्रश्न आपण बघूया. ताण कमी करण्यामध्ये सुरक्षा वाल्व व म्हणून सुरक्षा वाल्व म्हणून काम करणाऱ्या विस्तारण पद्धतीचे नाव काय? ताण कमी करण्यामध्ये सुरक्षा वाल्व म्हणून काम करणाऱ्या विस्तारण पद्धतीचे नाव काय? चार पर्याय तुमच्यासमोर आहे, योग्य उत्तर तुम्हाला द्यायचे. बारा नंबरचा प्रश्न आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सिरीजमध्ये काही प्रश्न सोपे असतात, काही मध्यम असतात आणि काही थोडी हार्ड असतात. कारण कसं आहे, इझी लेवलपासून तर टफ लेवलपर्यंत तुम्हाला प्रश्न पाहणं गरजेचं आहे. ताण कमी करण्यामध्ये सुरक्षा वाल्व म्हणून काम करणाऱ्या विस्तारण पद्धतीचं नाव काय आहे? पद्धत बघा, प्रात्यक्षिक, गटचर्चा, परिणाम प्रात्यक्षिक आणि विस्तारण. तर योग्य उत्तर काय येईल त्याचं? पर्याय नंबर बी, गटचर्चा. ताण कमी करण्याचे सुरक्षा वाल म्हणून काम करणारे विस्तारण पद्धतीचं नाव आहे गटचर्चा. पुढचा प्रश्न बघा, खालीलपैकी कोणती मृदा लोह ऑक्साईड, त्याला आयर्न ऑक्साईड असं म्हणू आपण, लोह ऑक्साईडने खूप समृद्ध आहे आणि जास्त प्रमाणात ऑक्सिडीकरण आणि अपक्षलन परिस्थितीत हवामान असलेल्या अनेक प्रकारच्या खडकापासून तयार होते. खालीलपैकी कोणती मृदा लो ऑक्साईड लो ऑक्साईडने खूप समृद्ध आहे आणि जास्त प्रमाणात ऑक्सिडीकरण आणि अपक्षलन परिस्थितीत हवामान असलेल्या अनेक प्रकारच्या खडकापासून तयार होते? बघा, चार पर्याय तुमच्या समोर आहे. गाळाची मृदा, तांबडी मृदा, जांभी मृदा आणि रेगूर मृदा. तर योग्य उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. तर काय योग्य उत्तर येईल याचं? याचं योग्य उत्तर आहे पर्याय नंबर सी, जांभी मृदा. पुढचा प्रश्न आपण बघूया. महाराष्ट्रात होमरूल चळवळ डॅश यांच्या नेतृत्वाखाली चालवली गेली. होमरूल चळवळ तुम्हाला माहिती आहे, महाराष्ट्रामध्ये आणि महाराष्ट्राबाहेर होमरूल चळवळ कोणी सुरू केलेली आहे? बघा, महाराष्ट्रामध्ये होमरूल चळवळ डॅश यांच्या नेतृत्वात चालवली. महाराष्ट्रामध्ये विनोबा भावे, महात्मा गांधी, ॲनी बेझंट, लोकमान्य टिळक. आणि या प्रश्नाचं उत्तर जवळजवळ नव्वद टक्के विद्यार्थ्यांना माहीत आहे. महाराष्ट्रामध्ये होम होमरूल चळवळ ही पर्याय नंबर डी लोकमान्य टिळक यांच्या नेतृत्वाखाली चालवली गेली होती. याचं योग्य उत्तर काय आहे? लोकमान्य टिळक, पर्याय नंबर डी. पुढचा प्रश्न बघूया. महाराष्ट्रामध्ये लोकमान्य टिळक आणि महाराष्ट्राच्या बाहेर ॲनी बेझंट, हेही लक्षात असू द्या. पुढचा प्रश्न बघा. खालीलपैकी केळ्याचा कोणता प्रकार हा पनामा विल्ट रोगाला प्रतिरोध करतो? केळ्याचा कोणता प्रकार हा पनामा विल्ट रोगाला प्रतिरोध करतो? बघा, चार पर्याय तुमच्या समोर. चार पर्यायापैकी आपल्याला काय करायचं आहे? योग्य उत्तर द्यायचं आहे. हरासाल, त्यानंतर पुवन, सफेद वेलची आणि श्रीमंती. खालीलपैकी केळ्याचा कोणता प्रणा प्रकार हा पनामा विल्ट रोगाला प्रतिरोध करतो? तर त्याचं योग्य उत्तर काय येईल? पर्याय नंबर बी, पुवन. पुवन हा जो प्रकार आहे हा पनामा विल्ट रोगाला काय करतो? प्रतिरोध करतो. पुढचा प्रश्न बघा. विद्यार्थी मित्रांनो, अजूनपर्यंत तुम्ही जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून घ्या. बेल आयकॉनला ऑलवर सिलेक्ट करा, व्हिडिओला लाईक करा आणि काही प्रश्न असतील तर ते कमेंटमध्ये नक्की कळवा. काय शंका असतील त्या शंका काय करा, कमेंटमध्ये नक्की कळवत चला. बघा, खालीलपैकी कोणत्या लागवड पद्धतीमध्ये झाडातील व दोन ओळीतील अंतर हे सारखं असतं? कोणती पद्धत आहे की त्या पद्धतीमध्ये, त्या लागवडीच्या पद्धतीमध्ये झाडातील व दोन ओळीतील अंतर हे सारखं असतं? बघा, आयत पद्धत, त्यानंतर चौरस पद्धत, त्यानंतर षटकोनी पद्धत आणि त्यानंतर त्रिकोणी पद्धत. ह्या चार पद्धती तुम्हाला दिलेल्या आहे. आणि या चार पद्धतीपैकी काय विचारलेलं आहे की कोणती पद्धत आहे की ती झाडातील व दोन ओळीतील अंतर हे सारखं असतं? तर त्याचं योग्य उत्तर काय येईल? पर्याय नंबर बी, चौरस पद्धत. पुढचा प्रश्न आपण बघूया. खालीलपैकी कोणता प्रथिनाचा समृद्ध स्रोत आहे? स्रोत आहे. खालीलपैकी कोणता प्रथिनेचा समृद्ध स्रोत आहे? कोणता आहे? बघा, याचं उत्तर तर तुम्हाला येऊनच गेलं असेल. तुम्ही जर आपली सिरीज पाहत असाल रेग्युलर तर हे प्रश्न तुमच्या पुढं होऊन गेलेले असतील, त्याच्यामुळे तुमच्या पटकन याचं उत्तर लक्षात येईल. खालीलपैकी कोणता प्रथिनाचा समृद्ध स्रोत आहे? शेंगदाणे, आंबा, काजू, पपई, काय आहे? लक्षात आलं असेल तुमच्या. पर्याय नंबर सी काजू. खालीलपैकी कोणता? म्हणजे काजू हा प्रथिनाचा समृद्ध स्रोत आहे. पुढचा प्रश्न बघा, इथेबानाचा अर्थ काय होतो? इथेबानाचा अर्थ काय होतो? काय होईल? मातीचं संवर्धन होईल, वामन वृक्ष होईल, का फुलांची मांडणी होईल, का फुलाची कुंडी होईल? काय होईल इथेबानाचा अर्थ? योग्य उत्तर द्या, पटापट कमेंटमध्ये उत्तर देत चला. आणि तुम्हाला या व्हिडिओमधून किती प्रश्नाचं उत्तर देता येतं हे सुद्धा तुम्ही मला कमेंटमध्ये कळवा. इथेबानाचा अर्थ काय होतो? काय होईल? योग्य उत्तर आहे पर्याय नंबर सी फुलांची मांडणी. इथेबाना याचा अर्थ काय होईल? फुलांची मांडणी, पर्याय नंबर सी. पुढचा प्रश्न बघा, महाराष्ट्रातील प्रशासकीय विभागात नैऋत्य मान्सूनचा पहिला पाऊस पडतो. एकदम सोपा प्रश्न आहे, ह्या प्रश्नाचं उत्तर सर्वच विद्यार्थ्यांना यायला पाहिजे. महाराष्ट्रातील कोणत्या प्रशासकीय विभागामध्ये नैऋत्य मान्सूनचा पहिला पाऊस पडतो? महाराष्ट्रातील प्र प्रशासकीय विभाग किती हे तुम्हाला माहीत असणं जरुरी आहे. आणि त्यापैकी कोणत्या प्रशासकीय विभागामध्ये मान्सूनचा पहिला पाऊस पडतो? कोणत्या पडत असेल? बघा, नाशिक विभागात पडतो, पुणे विभागात, का अमरावती विभागात? तर योग्य उत्तर ही पर्याय नंबर एक कोकण विभागामध्ये. महाराष्ट्रातील कोकण प्रशासकीय विभागात नैऋत्य मान्सूनचा पहिला पाऊस पडतो. पुढचा प्रश्न बघा, बलवंतराय मेहता समितीने त्रिसूत्री पद्धतीने ज्या शिफारशी मांडल्या त्या पंचायत राज असे कोणी संबोधले? जी बलवंतराय मेहता समिती होती त्या समितीने काय केलं? त्रिसूत्री पद्धतीमध्ये ज्या शिफारशी मांडल्या त्यांना पंचायत राज असं कोणी संबोधलेलं आहे? एम पी प्रश्न आहे. पंचायत राजवर तुम्हाला प्रश्न विचारले जातात आणि ह्या गोष्टीसुद्धा तुम्हाला माहीत पाहिजे. बलवंतराय मेहता समिती, त्यानंतर इतर ज्या समित्या आहे त्या समितीच्या सुद्धा तुम्हाला माहिती असणं जरुरी आहे. तर बघा, बलवंतराय मेहता समितीने जी त्रिसूत्री पद्धतीने ज्या शिफारशी मांडल्या त्यांना पंचायत राज असं कोणी म्हटलेलं आहे, कोणी संबोधलेलं आहे? महात्मा गांधी, डॉक्टर राजेंद्र प्रसाद, बळवंतराय मेहता का पंडित जवाहरलाल नेहरू? कोणी संबोधलेलं आहे? तर त्याचं योग्य उत्तर येईल विद्यार्थी मित्रांनो पंडित जवाहरलाल नेहरू. बलवंतराय मेहता समितीने त्रिसूत्री पद्धतीमध्ये ज्या शिफारशी मांडल्या त्यांना पंचायत राज असं कोणी संबोधलं होतं? तर पंडित जवाहरलाल नेहरू यांनी संबोधलेलं आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. तुषार सिंचन प्रणालीची आवश्यकता कार्यक्षमता किती असते? तुषार सिंचन पद्धत त्या प्रणालीची आवश्यक कार्यक्षमता किती असते? सिंचन पद्धती आपण तुम्हाला सांगितलेलं आहे. तुषार सिंचन आहे, ठिबक सिंचन आहे, मोकाट सिंचन आहे, या पद्धतीमध्ये जी तुषार सिंचन प्रणालीची आवश्यक कार्यक्षमता किती असते? किती असते पहा, पासष्ट टक्के, पंच्याहत्तर टक्के, पंच्याऐंशी टक्के, पंच्याण्णव टक्के, किती असेल? एकवीस नंबरचा प्रश्न आहे. चार पर्याय तुमच्यासमोर आहे आणि योग्य उत्तर तुम्हाला निवडायचे आहे. कमेंटमध्ये उत्तरं देत चला. तुषार सिंचन प्रणालीची आवश्यक कार्यक्षमता किती आहे? योग्य उत्तर आहे पर्याय नंबर बी पंच्याहत्तर टक्के. किती? पंच्याहत्तर टक्के. पुढचा प्रश्न आपण बघूया. व्हाईट मस्करडायन हा रोग खालील, तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय नंबर सी रेशीम. रेशीमशी संबंधित आहे व्हाईट मस्कर हा रोग. पुढचा प्रश्न आपण बघूया. डॅडॅश हे आम्लधर्मी जमिनीत चल तर अल्कधर्मी जमिनीत अचल असते. काय आहे की जे आम्लधर्मीमध्ये चल आहे आणि अल्कधर्मी जमिनीत अचल असतं. बघा, शिसे, जस्त, केडियम, आर्सेनिक, कोणतं योग्य उत्तर येईल याचं? डॅडॅश हे आम्लधर्मीय जमिनीत चल तर अल्कधर्मी जमिनीत अचल असतं. तर त्याचे योग्य उत्तर आहे मित्रांनो पर्याय नंबर सी केडियम. केडियम हे आम्लधर्मीय जमिनीत चल तर अल्कधर्मी जमिनीत अचल असतं. पुढचा प्रश्न बघा. बियाण्यात दूषितीकरण टाळण्यासाठी फुले येण्या अगोदर विसंगती असणारी रोपे काढून टाकण्याच्या प्रक्रियेस डॅडॅस असे म्हणतात. बियाण्यात दूषित दूषितीकरण टाळण्यासाठी फुले येण्या अगोदर विसंगती असणारी रोपे काढून टाकण्याच्या प्रक्रियेस डॅडॅस असे म्हणतात. काय म्हणतात बघा, सोपा प्रश्न आहे. प्रश्नामधूनच तुम्हाला उत्तर कळायला पाहिजे. काय म्हटलं जाईल? विलगीकरण म्हटलं जाईल, सफाई म्हटलं जाईल, रेम्बिंग म्हटलं जाईल का रोंगिंग म्हटलं जाईल? काय म्हटलं जाईल? तर त्याला आपण रोंगिंग असं म्हणतो. काय म्हणतो? रोंगिंग. पर्याय नंबर डी हे त्याचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. मुळ्यातील ब्राऊन हार्ट आणि नारळातील क्राऊन जेकिंग हे खालीलपैकी कोणत्या पोषणद्रव्याच्या कमतरतेमुळे होतात? मुळा, हा जो मुळा आहे या मुळ्यातील ब्राऊन हार्ट आणि नारळातील क्राऊन जेकिंग हे खालीलपैकी कोणत्या पोषणद्रव्याच्या कमतरतेमुळे होतं? बघा, चार पर्याय तुमच्या समोर दिलेले आणि ते पोषणद्रव्य तुम्हाला सांगायचे की त्याची कमतरता पडल्यानंतर मुळा या पिकामधला जो बा ब्राऊन हार्ट रोग आहे आणि नारळातील जो क्राऊन जोकिंग हे रोग आहे कशामुळे होतात? बघा, कॅल्शियम आहे, स्फुरद आहे, बोरॉन आहे आणि जस्त आहे. काय कमी पडल्यामुळे होईल? तर त्याचं योग्य उत्तर आहे पर्याय नंबर सी बोरॉन. या कम बोरॉनच्या कमतरतेमुळे काय होतं? मुळ्यामध्ये ब्राऊन हार्ट हा रोग होतो आणि नारळामध्ये क्राऊन जोकिंग हे रोग होतो. पुढचा प्रश्न आहे बघा, ग्रामपंचायतीचे अंदाजपत्रक प्रथम कोण मंजूर करते? तुम्हाला मी सांगितलेलं आहे की आपल्या व्हिडिओ सिरीजमध्ये पंचायत राजवर आपण दहा ते बारा व्हिडिओ टाकलेले आणि त्यामध्ये हे सर्व पॉईंट आपण काय केलेले, विश्लेषणाच्या माध्यमातून घेतलेले. तर त्यासाठी तुम्ही आतापर्यंत जर आपल्या ग्रोईंग स्टुडंट्स या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून घ्या, कारण तुम्हाला आपल्या चॅनलमध्ये सामील होता येईल.
आणि व्हिडिओला लाईक नक्की करत चला आणि काही शंका जर असतील तर त्या कमेंटमध्ये नक्की कळवत चला. ग्रामपंचायतीचे अंदाजपत्रक प्रथम कोण मंजूर करतं? तर त्याचं योग्य उत्तर आहे बघा पर्याय नंबर डी, ग्रामसभा. पंचायत समिती करत नाही, जिल्हा परिषद करत नाही, ग्रामपंचायत सदस्य मंडळ करत नाही, कोण करतं तर ग्रामसभा हे करतं. पुढचा प्रश्न बघा, सेंद्रिय पदार्थापासून फॉस्फरसाच्या खनिजीकरणाचे निर्धारण मृदेचा कोणता गुणधर्म करतो? सेंद्रिय पदार्थापासून फॉस्फरसच्या खन खनिजीकरणाचे निर्धारण मृदेचा कोणता गुणधर्म करतो? बघा चार गुणधर्म तुम्हाला दिलेले, रासायनिक गुणधर्म आहे, जैविक जैव रासायनिक गुणधर्म आहे, जैविक आहे आणि भौतिक रासायनिक गुणधर्म आहे. हे मृदेमध्ये मी तुम्हाला हे सर्व मृदेचे गुणधर्म सांगितलेले आणि त्यामुळे तुम्हाला याचं उत्तर यायलाच पाहिजे. सेंद्रिय पदार्थापासून फॉस्फरसच्या खनिजीकरणाचे निर्धारण मृदेचा कोणता गुणधर्म करतो? तर त्याचं योग्य उत्तर आहे पर्याय नंबर सी, जैविक गुणधर्म. कोणता गुणधर्म? जैविक गुणधर्म. पुढचा प्रश्न बघा, क्राऊन क्लिनिंग ही प्रक्रिया कोणत्या वनस्पतीमध्ये करतात? क्राऊन क्लिनिंग ही जी प्रक्रिया आहे ही कोणत्या वनस्पतीमध्ये करतात? चार वनस्पत्या तुम्हाला दिलेल्या, आंबा आहे, केळी आहे, बोर आहे, नारळ आहे. तर क्राऊन क्लिनिंग हे तर आत्ताच पाठीमागं मी याच्यावर एक प्रश्न होऊन गेला, फक्त वेगळ्या पद्धतीनं प्रश्न विचारला गेला होता. तर क्राऊन क्लिनिंग ही प्रक्रिया कोणत्या वनस्पतीमध्ये करतात? योग्य उत्तर आहे पर्याय नंबर डी, नारळ. नारळ या वनस्पतीमध्ये क्राऊन क्लिनिंग ही प्रक्रिया केली जाते. पुढचा प्रश्न बघा, भूगर्भातील कंदापासून बटाट्याच्या झाडाच्या जमिनीवर पडलेल्या वनस्पतीजन्य भाग विलग करण्याची क्रिया, त्याला डेल्बिंग म्हणतात. ही बटाटे काढणीपूर्वी किती दिवसांनी करतात? मला असं वाटतं आपल्या व्हिडिओ सिरीजमध्ये हा प्रश्न दुसऱ्यांदा येऊन जाऊ राहिला. याच्यापूर्वी सुद्धा एका व्हिडिओमध्ये हा प्रश्न आलेला आहे, तरी त्याचं उत्तर मी तुम्हाला सांगतो. काय, भूगर्भातील कंदापासून बटाट्याच्या झाडाच्या जमिनीवर पडलेल्या वनस्पतीजन्य भाग विलग करण्याची क्रिया, त्याला आपण डेल्मिंग म्हणतो. बटाटे काढणीपूर्वी किती दिवसांनी करतात? किती दिवसांनी करतात? योग्य उत्तर आहे पर्याय नंबर डी, दहा ते बारा दिवसांनी करतात. पुढचा प्रश्न बघा, केळी या पिकाची अभिवृद्धी कशापासून करतात? केळीची अभिवृद्धी कशापासून करतात हे तर तुम्हाला माहीतच असेल. काय बघा, चार पर्याय तुमच्यासमोर, ए बी सी डी. तर केळी या पिकाची अभिवृद्धी कशापासून केली जाते? तर त्याचं योग्य उत्तर आहे पर्याय नंबर सी, काय, सोड सुकर यापासून केळी या पिकाची अभिवृद्धी केली जाते. पुढचा प्रश्न बघूया विद्यार्थी मित्रांनो. पुढचा प्रश्न बघण्या अगोदर मी तुम्हाला एक रिक्वेस्ट करतो, एक विनंती करतो की अजूनपर्यंत तुम्ही जर आपल्या ग्रोईंग स्टुडंट्स या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉनला ऑलवर सिलेक्ट करून ठेवा आणि व्हिडिओला लाईक नक्की करा.
आणि जर ओघाओघात एखाद्या प्रश्नाचं उत्तर माझ्याकडून गलत गेलं असेल तर त्याचं योग्य उत्तरसुद्धा तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा. बघा पुढचा प्रश्न काय आहे, राष्ट्रीय एकात्मिक कीड व्यवस्थापन केंद्र डॅश डॅश येथे. राष्ट्रीय एकात्मिक कीड व्यवस्थापन केंद्र कुठं आहे असं त्यांनी विचारलेलं आहे. चार पर्याय तुमच्यासमोर दिलेले आहे. काय नवी दिल्ली आहे, चंदीगड आहे, हैदराबाद आहे आणि बँगलोर आहे. तर हे एकात्मिक कीड नि नियंत्रण केंद्र कुठं आहे तर त्याचं योग्य उत्तर आहे बघा पर्याय नंबर ए, नवी दिल्ली या ठिकाणी. तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण याच ठिकाणी थांबणार आहोत. व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक नक्की करा, आपल्या दोस्त मित्रामध्ये व्हिडिओ शेअर करत चला आणि आपल्या सिरीजमध्ये सामील होण्यासाठी आपल्या ग्रोईंग स्टुडंट्स या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, तसेच व्हिडिओला लाईक नक्की करत चला. तर भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.